ऐकून घालाय टाइम नाही.
पागल म्हणजे.
टोपे वगैरे आहे का म्हणा? काही नाही ठेवत, काही अजिबात तिथं.
काही काढू द्या फोटो काढा.
बाळासाहेबांची शान आहे आणि सगळ्या लाखो करोडो शिवसैनिकांची शान आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद आणि करोडो लोकांचा आशीर्वाद आहे. बाकी काय आहे?
Sir sir.
Anuja, खरं तर तू असा प्रश्न विचारलेला आहेस की नेते किती जमलेले आहेत, पण हे आधीपासूनच ठरलेलं होतं की इथनं मार्च करून तिथं नेते येणार आहेत. पण आत्ताचा एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की कार्यकर्ते आता इथे यायला सुरुवात झालेली आहे, कार्यकर्ते इथे जमत आहेत. प्रामुख्यानं हा जो पॉईंट आहे.
नाही.
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आता मी केसनामध्ये राहतो. गेली 30 वर्षापासून बाळासाहेबांची सेवा करतोय. एक शिवसैनिकांची शान राखली आणि साहेबांना स्वतः मी सांगितलं होतं की मी शिवसैनिकांची शान मरेपर्यंत राखीन, म्हणून कधी शिवसेनेचं नाव खराब होईन असं कधी वागणार नाही. आणि मी
आज सत्याचा मोर्चा आहे, आपण सहभागी झाला आहात, काय सांगाल?
हा ती सत्याचा मोर्चा. मग आता हे जे लोक नाव ठेवते ते दोघांना बी, हो, लोक उद्धव साहेबांच्या इतकं पाया पडायचे आणि म्हणायचे उद्धव ठाकरे 100 नंबरी सोनं आहे. सर्व आमदार Maharashtra तले म्हणायचे, भाजपवाले बी, हो आपले ही बी पवार साहेबांचे बी, पण आता लोक नाव ठेवतात. म्हणून आम्ही लिहिले की उद्धव साहेबांनी आता मुख्यमंत्री राज साहेबांना करा, भावी मुख्यमंत्री लिहिले बघा. आणि उद्धव साहेब काही करू शकणार नाही, उद्धव साहेबांचा भोळा स्वभाव आहे, म्हणून उद्धव साहेब शांत मनाने काम करतात, पण हे लोकांना आवडत नाही. सांगा, उद्धव साहेबांसारखा माणूस ह्या भारतात नसून हा Marathi माणसाकरता किंवा कुठल्याही माणसं समाजासाठी उद्धव साहेब 100 नंबरी बारामतीचं सोनं म्हणतात, तसं उद्धव साहेबांचा स्वभाव आहे. आता राजसाहेबांनी तेवढं मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी करावं आणि Maharashtra चांगलं ठेवावं राजसाहेबांनी, ही आजची इच्छा आहे.
दोन भाऊ एकत्र आले आहे, किती फरक पडणार मुंबईमध्ये?
हा, मुंबईमध्ये फरक पडेल 100%. महानगरपालिका भगवा उद्योगच फडकवतील. हा, आणि त्यांच्याकरता मी अयोध्येला गेलतो, पूजा केली ती. मुख्यमंत्री असताना उतरून आले ते मला भेटायला उद्धव साहेब. मला म्हणले फोटो कॉल त्यात येता येत नाही, पण मग गाडी पाहिली का लगेच उतरले. मी म्हणलं तुमची गाडी म्हणून तुम्ही आला. हा म्हणजे मोहन मी आलो का नाही, आलो का नाही. हा, तरी ठाकरे हे ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे 100 नंबरी सोने बघा भारताचं.